शिवभक्तीमध्ये दृढ विश्वास आणि समर्पण भावना असेल तर सुखाची झोळी भरण्यातील सर्व अडथळे आपोआप दूर होतील. शिवपुराण कथेतून जेवढा भक्तीचा रसभाव तुम्ही ग्रहण कराल, तेवढी तुमची भक्ती तुम्हाला शिवापर्यंत घेऊन जाईल, असा संदेश पंडित प्रदीप महाराज मिश्रा यांनी शिवपुराण महाकथेच्या पहिल्याच दिवशी लाखो भाविकांना दिला. राहाता तालुक्यातील अस्तगाव माथा येथे भक्तिमय वातावरणात 4 दिवसांच्या शिवपुराण कथेचा प्रारंभ लाखो भाविकांच्या उपस्थितीमध्ये हर हर महादेवच्या जयघोष करीत करण्यात आला. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि सौ शालिनीताई विखे पाटील यांच्या शुभ हस्ते शिवपूजन करून शिवपुराण कथेचा प्रारंभ झाला. पहिल्याच दिवशी भाविकांच्या उपस्थितीनं गर्दीचा उच्चांक मोडल्याचं दिसून आलं. कथेच्या निमित्तानं डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुयोग्य नियोजन झाल्यामुळे गर्दी असूनही भाविकांना कथेचा आस्वाद घेता आला. माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के पाटील, आमदार विठ्ठलराव लंघे, आमदार अमोल खताळ आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. पंडित प्रदीप मिश्रा यांनी साईबाबांच्या भूमीचा उल्लेख करून शिवपुराण कथा या भागामध्ये होणं या पाठीमागे सुद्धा एक मोठी पुण्याई असल्याचं म्हटलं. शिवपुराण कथा ऐकण्यासाठी सुद्धा मनामध्ये भाव असावा लागतो आणि कथेचे आयोजन करण्याचा भाव मनामध्ये येणं यामध्ये सुद्धा शिवाची आराधनाच दडलेली आहे. विखे पाटील परिवाराला मिळालेली पुण्याई पाहता कथेचे आयोजन करणे त्यांच्या मनामध्ये येणं यामध्ये शिवभक्तीमध्ये असलेला भाव आणि दृढ विश्वास याचं द्योतक असल्याचं त्यांनी आवर्जून सांगितलं. शिव आराधनेमध्ये दया, करुणा असणं महत्त्वाचं आहे. शिवाच्या मंदिरात जाऊन आराधनेमध्ये सातत्य राखणाऱ्या भाविकांना आलेल्या अनुभवरूपी पत्रांचं प्रदीप महाराज मिश्रांनी वाचन करून कोणत्याही भक्तीमध्ये निर्मल भाव असावा लागतो, त्यातूनच भक्तिरूपी आनंद आत्मसात करता येतो असं म्हटलं. महादेवाच्या पिंडीवर होणाऱ्या अभिषेकाचे जलप्राशन करून जगणाऱ्या पाण्यामधील माशाचं उदाहरण देऊन पंडित मिश्रा महाराजांनी महादेवाच्या पिंडीत होणारा जलाभिषेक हा प्रत्येक प्रश्नाचं उत्तर ठरतो असं भाविकांना सांगितलं. याप्रसंगी सर्वांचं स्वागत करताना मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी पंडित प्रदीप कुमार मिश्रा यांच्या शिवपुराण कथेचं आयोजन करण्याची मिळालेली संधी ही पूर्वाश्रमीची पुण्याईच आहे असं सांगितलं. सनातन संस्कृतीला साजेसा असा शिवपुराण महासोहळा सुरू होत असून सर्व भाविकांच्या पाठबळानं हा आध्यात्मिक सोहळा ऐतिहासिक ठरेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. एसएन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.